मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र जिल्हा सोलापूर, तर आपण कामती या गावात आलेलो आहोत. तर आपण पूर्ण ड्रिप इरिगेशनचं परत ऑटोमेशन म्हणजे काय असतं तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ऑटोमेशनचे महत्त्वाचे मुद्दे काय असतात की ऑटोमेशनचं काय होतं की भरपूर शेतकऱ्याचं काय असतं, शेत लांब असतं, आपलं शेतावर जाण्यापेक्षा प्रत्येक जास्त ज्याचं क्षेत्र असतं, आता जे एखाद्या समजा 50 एकर क्षेत्र असेल त्यांनी जाऊन तिथं कॉक फिरवण्यापेक्षा ऑटोमेशनचा प्रश्न काय असतं की त्याच्यावर आपण शेड्यूल लिहिलं की शेड्यूलप्रमाणे ते ऑटोमेशन चालू होतं, मनाने मोटर चालू होते, त्यातनं खतं औषधं सगळं सोडू शकतो आपण. तर ऑटोमेशनचे पूर्ण आपण आज माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बी विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. मित्रांनो, आज आपण राधाकृष्ण फार्ममध्ये आलेलो आहोत. तर ह्यांचं पूर्ण ड्रिप इरिगेशनचं म्हणा, परत ऑटो स्टार्टर, हे सगळं संपूर्ण आपण माहिती देणार आहोत. तर आज आपल्याबरोबर शिंदे साहेब आहेत. नमस्कार.
नमस्कार सर.
आता ऑटोमेशनचं तुम्ही सांगायचं म्हणलं तर कसं असतं ते नेमकं?
आता हे बेसिक म्हणलं सर, आज 100 एकराचा प्लॅन्ट आहे पूर्ण, द्राक्ष केलेलं आहेत.
बरं. हां.
आणि हा जो आहे ऑटोमॅटिक आहे सर, पूर्ण न्यूट्रोजेट टाईपच आपलं दोन कंट्रोल दिले आपण.
हां.
ह्याला टाईम बेस पण आहे आणि ऑटोमेशन पण आहे.
हां.
आपल्याला काय 2 युनिट असल्यामुळं इथं आता इकडं दाखवा जरा, 150चे 2 युनिट आहेत.
हां. हां.
प्रत्येक युनिटला एक एकचं कमांड जाते याच्यातनं खतं.
हिथून.
हां, आणि पाण्याचं नियोजन जे केलेलं आहे आपण प्रत्येक शिफ्ट वाईज त्याला वॉल दिलेले आहेत आपण.
हां. ही पूर्ण पॅनलच 4.5 पूर्ण वॉल दिलेले आहेत.
हां, 7 ते 8, 8 8 वॉल आहेत पूर्ण याला.
हां.
याच्यात प्रोग्राम दिला आपल्याला किती तास चालवायचा आहे, 4 तास, 8 तास, ते प्रोग्राम दिले की तासा तासाला म्हणा 4 तासाला पुढच्याला शिफ्ट जाते, मागचं बंद होत जाणार.
प्रोग्रॅमचं. हां. हां.
आणि खताचं जर शेड्यूल असेल आठवड्यातनं एकदा पूर्ण दिलं तर ते माणसं फक्त ते कमांड दिलं त्या टायमात ते खतं टाकून रेडी ठेवणार आणि ऑटोमॅटिक आपलं चालू बंद होणार मोटर.
टाकून ठेवायचे. हां. चालू राहणार. हे ऑटोमेशन कंट्रोलर आहे, त्याच्या आत नेमकं म्हणजे शेड्यूल कसे असतात?
शेड्यूल म्हणजे वायरिंग वगैरे प्रोग्राम दिलेले असते सिम कंपनीचं ते.
हां, एकदा आत उघडून बी दाखवा.
हां, त्यांना तुम्हाला याच्यात कसं पूर्ण ते टावर सिस्टीम त्याचं, हां हां, ब्रेन आहे, ती सिम असते इथं, त्या हिशोबाने त्याने प्रोग्राम सेट केलेला असते.
पूर्ण ब्रेन टाईपच आहे सगळं. हां.
कम्प्युटर वगैरे मोबाईल पण दिसतं आहे आपल्याला.
हां हां. बरं, इथून सगळं शेड्यूल प्रत्येक क्षेत्राला जातं.
हां, जी कमांड दिला आपण, जी वॉल दाखवलं त्या ऑटोचे, त्या टाईपचे ते सेट होत जातं आहे.
हां. हां हां. पलीकडे बी सेम टू सेम तसंच.
हां, सेमच आहे फंक्शन.
बरं, आता सँड फिल्टरचंही बघू आपण.
सँड फिल्टर जे दिलेलं आहेत हे 3 युनिट आहेत ना, 1 2 3, हा एक युनिट झाला इथून.
हां.
आणि ह्याला हे फिल्टर आहेत 3, ह्याला सँड फिल्टर, शेवाळा कचरा वगैरे जाऊन म्हणजे वाळू असते त्याच्यात, ती सँड फिल्टर आहेत.
वाळवा. हां हां.
त्यानंतर हे सेकंडरी फिल्टर आहेत, सेमी ऑटोमॅटिक.
हां.
म्हणजे शेतकऱ्याला काय होतं, चालूवरती मोटर न काढता आपल्याला ह्या वाल फिरवून या हँडल फिरवायचं, क्लॉक अँटी क्लॉक, ह्या टाईप 2-3 वेळा फिरवलं कचरा क्लीन होऊन जातो.
बरं. असं हां. तिथून परत चालू आपलं पुढं.
हां, ही जाळी काढत बसायचं नाही चालूवरती.
हां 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 म्हणजे ऑटोमॅटिकच.
ही कधी तर 6 महिन्यातनं वर्षातनं एकदा आपल्याला काढून बघायचं असलं साफ करून ठेवू शकतो. आणि ही वॉल आहेत पूर्ण ऑटोचे.
हां.
आणि बेसिक हे कसं सेंट्रलाइज सिस्टम केलेलं आहे आपण, प्लॉटमध्ये कुठंच वॉल नाही, शेतकऱ्याला जागेवर नाही, इथूनच सगळं ऑपरेशन केलेलं आहे.
सगळं हां.
म्हणजे हां, चालू बंद होणार.
इथनं ऑपरेट केले की सगळं जाणार पुढं. मग शेतकऱ्याला जाऊन जमीनपाशी जाऊन आपलं वॉल फिरवायची भानगड नाहीच.
हां, रात्री वगैरे लाईट आता रात्रीची असली अडचण येते, त्या हिशोबाने सेंट्रलाइज सिस्टीम केलेली आहे आपण हे पूर्ण युनिट आहे.
हम्म, हम्म. हां हां.
ती दुसरं जे पलीकडे जे आहे इथं एक मिनिट, ही फर्टिगेशनची सोय म्हणलं की हे डोजिंग पंप दिलेत इथं घ्या.
बरं, हिथले.
हां, हे 2 डोजिंग पंप आहेत आपले.
हे मोटर आहे ते.
हां, हे डोजिंग ह्या शिफ्टचं झालं, ही दुसरी शिफ्टचं, ही सेकंड शिफ्ट.
आणि इकडे दुसरी शिफ्ट आहे.
त्या टाईप त्यांना ते टाक्याचे कनेक्शन पण तसं सेपरेट आलेले आहेत अंडरग्राऊंड ह्याच्यातनं.
त्यात आपण खतं वगैरे भरू शकतो.
हां, खतं वगैरे टाकू शकतो. आणि परत त्याला ही एअरवॉल जी दिसतात ना तुम्हाला निळे, हे पाईपलाईनला कुठेही काय अडचण येऊ नये त्यासाठी एअर निघायला पाहिजे चालूवरती.
हां, हे वर दिसते. हां हां. एअर महत्त्वाचं आहे.
हां, आणि मोटरला पण इथं दिलेले आहेत एअरवॉल.
हां हां.
आणि दुसरं बेसिक म्हटलं तर हे मागं जे ऑटोमेशनचं इकडे येत आहे पलीकडे.
तर आता मेन विचारायचं म्हणलं तर या टाक्या जर एखाद्या धुवायचं म्हणलं, आता लय भरपूर दिवस झाले आपण वापर करतो, तर मग टाक्या कसं धुवायचं ते?
आता कसं आहे सर, याला हे बॅकवॉश जे ऑटोमेशन दिलेलं आहे, ही बॅकवॉश म्हणतात, ही जी आहे ना सिस्टीम ऑटोमेशनची, ह्याला काय तर माणसाने पूर्वी कसं मॅन्युअली हाताने वाल फिरवायचं होतं, एक चालू करायचं एक बंद करायचं, त्या हिशोबाने आता कसं ऑटोमेशन असलं, फुल्ली ऑटोमेशन आहे.
हां. हां. मॅन्युअली हां. हां
आपण काय करायचं, याला नॉब दिलेला आहे. आता हे सध्या मॅन्युअली पण चालू शकतो आहे आणि ऑटोवर पण चालू होतं आहे.
हां हां. ऑटोवर पण चालू शकतो.
आणि याला कसं बॅकवॉशला कमांड गेले ऑटोमॅटिक हे बंद होते वाल आतला, येणारं पाणी इथंच कट करतं आहे.
हां हां. हां.
हे बॅकवॉश होतं आहे, इकडून पाणी आहे ना समोर ना, हां, हे पुन्हा बॅकवॉश इकडे बाहेर जातं आहे घाण पाणी.
आतून फिरून येऊन इकडून येतं. हां हां.
हे तिन्ही वालचं एकेकाला फंक्शन जातं आहे, 15-15 मिनिटाचं फंक्शन आहे.
सगळं क्लीन होऊन जाते तेवढं.
हां, पूर्ण क्लीन होणार.
हां
आणि जरी लोड इथं प्रेशर वगैरे असतं, हे प्रेशर बघूनच सेटिंग करायचं. 1.5 KGला आल्यावरच ओपन होतं हे पूर्ण.
हां हां. हां हां.
त्यानंतर काय होतं आहे, चुकून गळ्याने बाबा लॉक घेतलं, कोण फिरवलं केलं तरी अडचण येऊ नये, त्या हिशोबाने प्रेशर रिलीफ वॉल दिलेला आहे.
म्हणजे फिरवायचं. हां.
हे कुठंच फुटाफुटी होऊ नये, डायरेक्ट शेततळ्यामध्ये पाणी जातं आहे आपलं.
तिथं मागच्या बाजूला रिटर्न पाणी
हां, म्हणजे इथं कुठलं तुटफुट होत नाही एवढंच.
तुटपुट होणार नाही. एक्स्ट्रा पाणी आहे ते वर निघून जाणार.
हां, आता ह्याला पण आपण इनलेटला एअरवॉल दिली ती एअरवॉल, एअरवॉल मन महत्त्वाचं आहे आपलं.
हां. एअरवॉल महत्त्वाचं आहे ह्यासाठी.
हां, एवढंच. आणि
आणि ही पूर्ण आता ही शेडचं स्ट्रक्चर आहे ते, ही म्हणजे शेडचं स्ट्रक्चर किती बाय किती जाईल?
आता ही बघा 50 बाय 30चं काय तर आहे, 50 बाय 30 आहे हे पूर्ण.
हां. म्हणजे याला ओपन जागेवर करू शकत ना आपण?
नाही करू शकतोय, पण कसं आहे यांना खतं वगैरे ठेवायला पुन्हा इथं इलेक्ट्रिक असल्यामुळं सगळं बंदिस्त पाहिजे, त्यासाठी सेफ्टीसारखं हे केलेलं आहे.
हां हां. म्हणजे स्टोर रूम हां बंदिस्त जाग. हां.
खताचं नियोजन इकडे केलेलं आहे, टाक्या वगैरे आहेत ना.
हे आता पूर्ण 5 टाके आहेत.
हां, हे त्यांचं काय ते आपलं खताचं जे शेड्यूल आहे, NPK वगैरे म्हणतात ते, त्यांच्या शेड्यूलप्रमाणे खताचं 5 टाक्याचं हे आहे.
NPK वगैरे सगळे, हां, त्यात भरून ठेवायचं.
एक ॲसिडसाठी आहे, एक बाकीचे खतासाठी आहे.
हां,
आणि ती स्लरी वगैरे करून त्याने त्याच्यातलं गाळून ह्याच्यात टाकू शकते.
त्यांनी तिथं ठेवू शकता. हां हां हां, पलीकडं
ते मोटर जोडल्या बारकी. हां, आणि ह्याला देखील आपण ऑटोचे वाल दिलेले आहेत. हे फिल्टर आहे छोटा, 1 इंचीचा फिल्टर आहे.
छोटा फिल्टर. हां हां,
हे ऑटोचे वाल आहेत आपले 1 इंची.
म्हणजे आपलं स्लरी वगैरे सगळे फिल्टर होऊन निघते.
हां, आता कसं झालं, 2 युनिटचे होते ना तुम्हाला म्हणलेले, ह्याच्यात 2 फिल्टर दिलेत आपण.
हां, 2 युनिट. हां
एक आता कुठल्या युनिटला कुठली कमांड जाईल हे ओपन होणार आपलं, त्या मोटरला चालू झालं ते एकाच वेळी दोन्हीकडे जाऊ शकत नाही.
हां हां हां, एका टायमाला एकच.
हां, म्हणजे कसं आता आहे बाबा, एका युनिटला सोडालेत, ही बंद राहणार त्या टायमात, ह्याला कनेक्शन चालू असलं हे ऑपरेट होणार असं.
हां, बरं,
परत पुढं आलं की असंच आहे पूर्ण.
सेम टू सेम परत तसेच प्रत्येक ह्याला
हां, सेक्शन दिलेलं आहे. ही पूर्ण क्षेत्राची डिझाईन अशी आहे. ह्याच्यावर पूर्ण प्रत्येक प्लॉटचं शेड्यूल प्रमाणे दिलेलं आहे.
शेड्यूल दिलेलं. हां,
हे कलर वाईज जे जे दिसते ना, हे शेड्यूल आहे प्रत्येकाचं.
त्या त्याप्रमाणे इथनं जातं औषध वगैरे सगळं.
वॉलचे, हां, V1 V2 वॉलचे क्रमांक आहेत सगळे. आता ते म्हणलं नाही तुम्हाला डिझाईनच्या हिशोबाने मॅप मोठं येणार आहे आता.
डिझाईनचं. हां, पूर्ण इथं मॅप येणार आहे, सगळं स्क्रीनवर दिसणार.
हां, आता हां, हे नवीन असल्यामुळे पूर्वी क्षेत्र असं होतं हे, आता हे पूर्ण असं डिझाईनमध्ये झालेलं आहे.
हां हां, सगळं लेवल वगैरे झालेलं आहे.
द्राक्ष लागण वगैरे. हां,
आता शेततळ्याचं बी आपण बघून घेऊ. शेततळ्यावरनं आपल्याला संपूर्ण क्षेत्र दिसेल, तिथं बघू आपण.
पूर्ण ते. हां, चालतंय.
तर आता आपण आज बी एअरवॉल बघितले, मग इथं बी एअरवॉल आहेत, म्हणजे ह्याचं काय वैशिष्ट्य आहे अजून?
हे कसं आहे सर, पाईपलाईन जे आपण सेंट्रलाइज सिस्टीम करतो, आता 5-5 एकराचं आपलं शेड्यूल आहे, त्या हिशोबाने इथं सेंट्रलाइजचे वॉल केले आहेत.
हां हां, वॉल केलेले.
आणि एअर जावं म्हणून ते प्रत्येक लाईनला एअर वॉल दिलेला आहे आपला.
बरं, आणि हे रिटर्नचं पाण्यासाठी कॉक आहे का?
हां, बायपास रिटर्न वगैरे आहे तिथं.
हां,
हां, असं केलं आहे.
चालतं, चला जाऊया वर.
कट.
तुम्ही मागेही माझ्या बघू शकता, ही पूर्ण 5 एकर क्षेत्र आहे. तिथून पूर्ण फ्लो पाण्याचा इथून आत जातो आणि इथनं पूर्ण आपलं जे यांचं 100 एकर क्षेत्र आहे त्याला पूर्ण पाणी इथून जातं. तरी पूर्ण इनलेट आहे इथनं पाण्याच्या आत जाण्याचं. तर आता आपण द्राक्षाच्या बागात आलेलो आहोत, तर यांचं ड्रिप इरिगेशन कसं आहे ते बी बघू आपण. तर ड्रिप इरिगेशनबद्दल थोडं सांगा.
आता हे कसं आहे सर, हे दोन सबमेन आहे, त्याला कनेक्टिंग सबमेन एक आहे.
बरं,
ही सेंट्रलाइज सिस्टीमचं हे पहिला 5-5.5 एकराचा प्लॉट हे पहिला.
सेंट्रलाइज सिस्टम. हां, पूर्ण एक एक टप्पा आहे.
हां, मग हां, ह्याला कसं दोन्ही डायरेक्ट इनलेट, तिकडं आउटलेट आहे.
हां, इकडून इनलेट तिकडून आउटलेट.
पीस, हां हां, हे PCS inline आहे याला.
बरं,
आणि दुसरं जे आउटलेट आहे याला डबल टाकण्यासाठी 2 आउटलेट काढलेत आपण.
म्हणजे डबल ड्रिप बी आपण करू शकतो.
हां, 16 mmचं आहे, 0.66चा, म्हणजे 1.5 लिटरच्या हिशोबाने फ्लो आहे त्याचा.
हां, बर बर,
आणि एका टायमाला 5-5.5 एकर चालतं at a time हा प्लॉट.
ॲट अ टाईम एका एकर.
हां,
बर, तर आता आपण म्हणजे पाण्याचं वरनं सगळं क्षेत्र बघून घेऊ, म्हणजे कसं दिसतंय ते
चालेल चालेल, शेततळ्यावर. हां, जाऊया.
संपूर्ण दिसतंय आपल्याला सर.
आता हे शेततळ आहे. आता हे शेततळ तुम्ही म्हणल्याप्रमाणे किती एकराचं आहे?
5.5 एकराचा आहे.
पूर्ण
5 एकर ते आत सेंटरचं आहे.
आता सेंटर आणि खोली किती आहे?
5 एकराचं आहे. खोली 60 फूट आहे.
60 फुटात. आता हे पूर्ण 100 एकर क्षेत्र भिजवतं एवढं कॅपॅसिटी आहे.
पूर्ण भिजवते म्हणजे कसं, हे स्टोरेज आहे, स्टोरेज बँक आहे.
स्टोरेज हा स्टोरेज
तळ म्हणजे स्टोरेज बँक आहे. त्यांचे कसं 3 RCC विहिरी आहेत.
हा,
त्याचं पण पाणी याच्यात येतंय आणि त्या मोटरवर पण काय क्षेत्र चालतंय.
ह्याच्यात येत
हे तो वापर कधी 3 ते 4 महिने उन्हाळ्यात जर पाण्याची कमतरता असते त्यावेळेस स्टोरेज ठेवायचं.
कमतरता असली तरच त्यासाठी तेवढं घे. आता हे पूर्ण एवढं द्राक्षाची बाग आहे ते आहे त्यांनी लावलेलं आहे ह्याच्यात, ती बी एकदा बघून घेऊ आपण. संपूर्ण क्षेत्राला आता हे 5-5 एकराचं तुम्ही म्हणल्याप्रमाणे हे आहे ना पाण्याची सोडण्याची क्षमता
हा, प्रत्येकाचे सेंट्रलाइज कॉक आहेत.
5-5 एकराचं. आता टप्पे बी दिसतात तिथं, इकडं नवीन लागले जे आहेत तिकडं आहेत.
हा, 5-5 एकर. हा,
तुम्ही म्हणल्याप्रमाणे 3 विहिरीत तर पाणी येत आहे, पण तिथं एक पाईप दिसतोय, त्या पाईपाचं म्हणजे कुठून येतोय ते काय कशाचा पाईप आहे?
म्हणजे तर इथं कसं आहे, आपण इकडे एक तलाव आहे वर तांड्यापाशी, तिथून जवळजवळ 3.5-4 किलोमीटर पाईपलाईन आपले 8 इंचीच्या इथपर्यंत आले.
वरच्या बाजूला. हा, बरं, 8 इंची.
हा, त्याच्यातनं पण पाणी इथं शिफ्ट होत आहे.
हा,
आणि काय बोर आणि काय विहिरीचं आता म्हणलेलं 3 विहिरीचं पाणी साठायच्यात ड्रिपला जात आहे.
60 हा परत पूर्ण 100 एकराला वापरलं जातं आणि इथनं परत आपलं सगळं ऑटोमेशनला खाली जातं,
हा, ड्रिपसाठी सगळं. हा, इथून मोटरनं इथं खाली जात.
तिथनं शेड्यूल कमांड देऊन पूर्ण क्षेत्राला भिजवलं जातं.
हा, जे आहे दिसतंय आपल्याला हे 10 एकरचा टप्पा आहे नवीन.
हे
हा, ते रिक्षा दिसते त्याच्या पलीकडलं 10 एकर, इकडलं 10 एकर, असं 10-10 एकराचे टप्पे आहेत ते.
हा टप्पे, त्यात परत 5-5 एकराने आपण पाणी सोडायला ऑटोमेशन चालतं.
हा, हा, पाणी सोडतो.
बरं मित्रांनो, आता यांनी सोलार सिस्टीमचं बी केलेलं आहे इकडं. तर विहीर आहे, ते विहिरीसाठी सोलारचं नियोजन केलेलं आहे. तर सोलारचं वैशिष्ट्य परत किती HP ची मोटर आहे ते सगळं आपण माहिती देऊ आता. तर चला जाऊया ते. बघा आपण मित्रांनो विहीर बघू शकता, हे विहिरीच्या आले सोलार पॅनल लावलेले आहेत. तर आता एक सोलार पॅनल किती HP ची मोटर चालते?
त्याच्यावर दोन मोटर काय तर आहेत, 7.5 आणि 7.5
मोटर आहे
पाणी ते ड्रिपला जाते. त्याच्यात आता मोटर वगैरे टाकणार आहे तिथं जवळ 12.5 4.
पलीकडल्या बाजूला. आता ऑटोमेशनचा खर्च किती येते ते आपण खाली जाऊन बघू, कारण वारं खूप सुटले, आवाज खूप यायला लागला, तर आत जाऊन बघू आपण. तर आता आपण ऑटोमेशनचं तर सांगितलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचं विचारायचं राहिलं तर ह्याला खर्च किती आला?
आता खर्च म्हणलं ना पूर्ण साधारण माझ्या हिशोबाने 75 ते 80 लाखापर्यंत खर्च आलेला आहे पूर्ण ऑटोमेशनचा.
पूर्ण खर्च झालेला आहे. हां हां,
बाकी यांचं कसं पाईपलाईन वगैरे भरपूर आहे, तसं ते वरचं एक त्यांचं 20-30 लाखापर्यंत त्यांचा खर्च आहे पुढचा एक, हां, कोटीपर्यंत गेलेला आहे.
खर्च धरला तर हां, म्हणजे साधारणपणे कोटीच्या हिशोबात गेलेला आहे. बरं, तर आता एखाद्या सामान्य शेतकऱ्याला जर ऑटोमेशनचं जर करायचं म्हणलं तर कमीत कमी खर्चात किती होईल म्हणजे?
कमीत कमी म्हणलं तरी त्यांना एक 20,000पासून सुरुवात आहे. जरी सिंगल एक एकरापासून आपण 500 ते 1000 एकरापर्यंत करू शकतो आहे.
हां हां करू शकतो.
हां, त्यांचं कसं शेतकऱ्याचं डिमांड आहे, जे ज्या ठिकाणी लेबर कॉस्ट जास्त असेल त्या ठिकाणी ऑटोमेशनकडे वळतात लोक.
हां, जास्त जाते. हां, वळतात लोक. हां,
आता सध्या तर माझ्या हिशोबाने सांगायचं म्हणजे शेतकऱ्याने काळाची गरज आहे, ऑटोमेशनकडे वळणं गरजेचं आहे.
बरं.
लाईट रात्रीची असते, त्याच्यावर प्रोग्राम दिले ऑटोमॅटिक एक 2 ते 3 माणसाचं काम तुमचं वाचवत आहे एवढंच.
हां, प्रोग्राम वाचू शकते, म्हणजे लेबर कॉस्ट वाचतो ह्याच्या.
हां, लेबर कॉस्ट वाचते. पुन्हा रात्रीचे तुमचं झोप पण व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याला प्रोग्राम दिला की ते ऑटोमॅटिक चालू बंद होऊ शकतं आहे.
हां, सगळं खते वगैरे सगळे जाते ते,
हां, आता पूर्वी सांगितल्याप्रमाणे खताचं नियोजन तर रात्रीची लाईट असली अगोदरच सगळं शेड्यूल करून पॅक करून ठेवायचं.
मग त्यात खतं वगैरे ओतून ठेवायचं.
लाईट आलं की ऑटोमॅटिक चालू बंद होऊन मोटर ऑन करणार, खतं झालं की बंद होणार, असं सिस्टीम केलेली आहे.
हां, बरं. वाटले तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद.
नमस्कार.